मुंबईसह देशभरातील प्रत्येक नागरिक मागील दोन महिने प्रचंड उकाड्याने हैराण झालाय. प्रत्येकजण पावसाच्या प्रतीक्षेत असून भारतात मान्सून कधी दाखल होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तर या नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार एक दिवस आधीच मान्सून केरळमध्ये दाखल झालाय. लवकरच संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात मान्सून दाखल होईल असाही अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवलाय. पण मान्सून दाखल होणं म्हणजे काय असतं, मान्सून दाखल झाल्याचं हवामान विभागाला कसं समजतं, याबाबत अनेकांना प्रश्न पडतात. तर याच प्रश्नांची उत्तरं आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी वैभव पाटील, my महानगरमध्ये आपलं स्वागत. देशातील शेतकऱ्यांसह सर्वांसाठीच आनंदाची बातमी समोर आली आहे. भारतीय हवामान विभागाने मान्सून केरळ आणि ईशान्य भारतातील राज्यांमध्ये दाखल झाल्याची घोषणा केली. केरळमध्ये गेल्या दोन दिवसांपासून जोरदार पावसाने हजेरी लावली होती. भारतीय हवामान विभागाने यापूर्वी मान्सून केरळमध्ये एकतीस मे रोजी दाखल होईल असा अंदाज वर्तवला होता. मात्र एक दिवस अगोदरच मान्सून केरळ आणि ईशान्य भारतात दाखल झालाय. पण मान्सून दाखल झाला हे भारतीय हवामान विभागाला कसं समजतं आणि मान्सून दाखल झाला हे कोणत्या निकषांच्या आधारावर ठरवलं जातं हे अनेकदा बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर आता याच प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेऊयात. मान्सून केरळमध्ये दाखल झाला हे भारतीय हवामान विभाग कोणत्या निकषांच्या आधारावर ठरवतं याबाबत हवामान विभागाचे अधिकारी के एस होसाळीकर यांनी एक्सवरून माहिती दिली आहे. त्यानुसार पहिला निकष पाऊस आहे. चौदा स्टेशन्सपैकी साठ टक्के स्टेशन्सने दोन दिवस दोन पूर्णांक पाच मिलीमीटर किंवा जास्त पावसाची नोंद करणे, ही नोंद दहा मे नंतर केली जाते. दुसरा निकष आहे विंड फील्ड. वेस्टर्लीची उंची सातशे पर्यंत असणे गरजेचं असतं. तिसरा निकष आहे आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन. या निकषांच्या आधारावर भारतीय हवामान विभाग केरळमध्ये मान्सून दाखल झाल्याचं ठरवतं. दरम्यान मान्सून दाखल होण्यासाठी ग्राह्य धरल्या जाणाऱ्या पावसाच्या निकषात चौदा स्टेशनचा उल्लेख करण्यात आला आहे. आता हे चौदा स्टेशन्स कोणते हे पाहूयात. मिनिकॉय, अमिनी, तिरुवनंतपुरम, पुनालूर, कोल्लम, अल्लापुझा, कोट्टयम, कोची, थ्रिसूर, कोझिकोडे, थलासरी, कन्नूर, कुडलू, मंगलोर याचा समावेश आहे. सर्वसाधारणपणे मान्सून केरळमध्ये एक जूनपर्यंत दाखल होतो आणि पंधरा जुलैपर्यंत संपूर्ण देशभरात पोहोचतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही my mahanagar dot com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.